घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. तेवीस मे म्हटलं की कायमच पलूस कडेगावात वादळ येतं. पलूस कडेगावातील जनतेच्या समस्या जाणून घेण्याचं काम कायमच फक्त युवा नेते संग्रामसिंह देशमुखच करत असतात. आज याच लोकनेत्याचा वाढदिवस. देशमुख यांनी काही कारणास्तव वाढदिवस साजरा केला नाही, तरीही लाडक्या नेत्याचा कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर जोरदारपणे वाढदिवस साजरा केला. सोशल मीडियात फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲपवर फुल गर्दीत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख भाऊ यांचा वाढदिवस साजरा होताना दिसत आहे. स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांनी ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली, त्याच पद्धतीने संग्रामसिंह यांनीही सर्वसामान्य जनतेत मिसळून लोकांना आपलंसं केलं. याचाच एक भाग म्हणून लोकांनीही देशमुख यांना कायम साथ दिली. आज संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिनी संपूर्ण मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या व त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. Bureau report, seven star news.